नमस्कार. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन होतं ते यशस्वी झाल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मराठे जिंकले अशी घोषणा आता त्यांनी मुंबईमधून केली आहे. नेमकं काय घडलंय सविस्तरपणे जाणून घेऊया.
आपल्या चॅनलला सहर्ष स्वागत आहे. Jhatpat Batmya चोवीस तास.
मनोज जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्ट पासून मुंबईतील आझाद मैदानावरती उपोषणावरती बसले होते. सुरुवातीला सरकारने त्यांच्या मागण्यांचा विचार केला नाही, त्यांच्याशी चर्चा केली नाही, पण आंदोलनाने आक्रमक स्वरूप धारण केल्यानंतर कोर्टाने हस्तक्षेप केला होता आणि या प्रकरणामध्ये कोर्टाने आदेश दिला होता की लवकर मुंबई रिकामी करा. त्यामुळे सरकारची तसेच मनोज जरांगे पाटील यांची अडचण झाली होती. पण आता यामधून सरकारने मार्ग काढला आणि आज सरकारच्या समितीने मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. या भेटीमध्येच मनोज जरांगे पाटील यांच्या पाच मागण्या सरकारकडून मान्य करण्यात आल्या आहेत. नेमक्या त्या कोणत्या मागण्या त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. जरांगे पाटलांनी मागणी केली होती की हैदराबाद गॅजेटियरला मान्यता द्या आणि ही मागणी आता मान्य करण्यात आली आहे. दुसरी त्यांची महत्वाची मागणी होती की मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घ्या. ही मागणी सुद्धा आता सरकारने मान्य केली आहे आणि सप्टेंबर अखेर गुन्हे मागे घेणार आहे. तिसरी महत्वाची मागणी होती सातारा गॅजेटियर लागू करा. त्या बाबतीत.
तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. Jhatpat Batmya चोवीस तास.